नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने पण चवीला अगदी हॉटेलसारखा होणारा Kaju masala बनवला आहे. तर ही Recipe अगदी सोपी आहे, म्हणजे तुम्ही सहजरित्या घरच्या घरी छान असा Kaju masala बनवू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, एक मूठभर काजू घ्यायचे आणि ते गरम पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे, कारण की नंतर आपल्याला ह्याची पेस्ट बनवायची आहे. काजू भिजत आहेत तोपर्यंत वाटण तयार करून घ्यायचं. तर वाटणामध्ये इथे मी 2 छोट्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक टोमॅटो, ह्याची एक फाईन पेस्ट करून घेतली. कढईमध्ये तेल टाकायचं आणि तेल थोडंसं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा वाटी काजू घालायचे. तर तुम्ही हे काजूचे असे भाग न करता अख्खा काजू टाकला तरी चालेल, कारण की आपल्याला नंतर भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे मी त्याचे 2 भाग केलेले आहेत आणि असे काजू हा ब्राऊन रंग आला की लगेच तेलातून काढून घ्यायचे आणि त्याच तेलामध्ये नंतर मग गरम मसाला घालायचा. तर खडे मसाले थोडेसे भाजले गेले की नंतर आपण जे कांदा टोमॅटोची पेस्ट केली होती ती पेस्ट टाकून घ्यायची आणि तीही 2 ते 3 मिनटं थोडीशी परतवून द्यायची. नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि जोपर्यंत ह्या कांदा आणि टोमॅटोला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला मंद आचेवर एकदम परतून घ्यायचा. आणि असा परतला गेला, तेल सोडलं की मग नंतर काजू जे भिजत ठेवले होते त्याची अशी फाईन पेस्ट तयार करायची आणि तीही 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला परतवून घ्यायची आहे. हे परतलं गेलं की मग त्याच्यामध्ये सुके मसाले घालायचे. तर सुके मसाल्यामध्ये हळद, धनेपूड, मीठ, लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला घालायचा. तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सुके मसाले जे आहेत ते व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले परतले की हे कसं समजतं, हे बघा, असं छान एक तेलामध्ये त्याचा कलर सोडायला लागतात मसाले, तेव्हा समजायचं की मसाले जे आहेत ते व्यवस्थित परतले गेले आहेत. त्याच्यानंतर मग आपण जे तळलेले काजू होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. मिश्रण आणि काजू व्यवस्थित मिक्स करायचं आणि तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि परत एकदा मिक्स करून मग 2 ते 3 मिनिटांसाठी अजून थोडेसे एक उकळी येऊन द्यायची. वरून थोडीशी फ्रेश क्रीम घातली की काजूला जो आहे तो एकदम क्रीमी टेक्स्चर येतं आणि भाजी खायला एकदम अप्रतिम लागते. त्याच्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घ्यायची, ती वरतून थोडीशी कुस्करायची. तर बघू शकता Kaju masala किती छान झाला आहे, टेक्स्चरही खूप भारी आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला सांगा की तुम्ही केलेला Kaju masala हा झाला आहे का हॉटेलसारखा.